हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीच्या भाजीसाठी आपण इथे एवढं साहित्य घेतलेलं आहे. इथे बघू शकता वटाणे आणि हरभरे, फुलगोबी थोडी घेतलेली आहे, वालाच्या शेंगा, गाजर, बोरं, दोन वांगे, टमॅटो, बटाटा, थोडे शेंगदाणे आणि तीळ. तर असं आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर आता याला आपण निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायची आहे. चला आपण भोगीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे बघू शकता असं एवढं साहित्य आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. तर आता याला आपण बटाटे कापून घ्यायचे, वांगे पण कापून घ्यायचे, शिमला मिरची कापून घ्यायची, टमाटे कापून घ्यायचे स्वच्छ धुवून. तर एवढ्या भाज्या मिक्स करून आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर चला कशी बनवायची ते बघूयात. तर आम्ही आता थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, इथे बघू शकता हे भाजून घेतले आहेत. थोडे तीळ घेतलेले आहेत, ती पण भाजून घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरला छान थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं आपण आमचा रसा बनवणार आहोत, थोडंसं रशात बनवणार आहोत ही भाजी आपण. इथे बघू शकता दोन चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा राई टाकून घ्यायची आहे, मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट याच्यात टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण शेंगदाणे टाकून घेतले, शेंगदाणे छान परतून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये आपण टमाटे पण परतून घ्यायचे चांगले. आता आपले टमाटे पण परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची. हळद टाकल्यानंतर पण चांगली मिक्स करून घ्यायची भाजी फोडणीमध्ये. इथे बघू शकता आता आपण शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची पण चांगली परतून घ्यायची फोडणीत. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता. आता आपण एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. दीड चमचा आपण आंबारी मसाला टाकणार आहोत. आता हे लाल तिखट आणि आंबारी मसाला टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचे फोडणी. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने.
आपण शिमला मिरची पण चांगली परतून घेतलेली आहे. दीड चमचा मी लाल तिखट टाकून घेतलं आहे, दीड चमचा मी आंबारी मसाला. आता आपण हे भाज्या धुतलेल्या ह्या अशा ह्याच्यात टाकून घ्यायच्या आहे. त्याला पण चांगलं परतून घ्यायचं. हे वांगे बटाटे पण टाकून घ्यायचे आणि फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने. इथे मी दोन बोरं टाकलेले आहेत, इथे बघू शकता. हे अख्खेच बोरं टाकलेले आहेत मी, कारण किंवा बीट काढून टाकू शकता. मी अख्खेच टाकलेले, पटकन ते आपल्याला काढता येतील म्हणून. तर अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं फोडणीत. तर आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकायची. तर याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, छान लागते भाजीत. आणि आता इथं चांगलं मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये. फोडणीत एकदम छान लागते ही भाजी. अशा पद्धतीने इथे बघू शकता. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण थोडी दळून पण टाकू शकता तुम्ही तीळ, आणि असे पण टाकू शकता. मी अशी टाकते थोडी. इथे तीळ टाकून घेतलेले आहे, बघू शकता. तीळ टाकल्यानंतर अशी छान मिक्स करून घ्यायची. तुम्ही ही भाजी कोरडी पण करू शकता किंवा तुम्हाला पातळ करायची असेल तर पातळ पण करू शकता. आता इथे बघू शकता आपण छान असं फोडणीमध्ये दहा पंधरा मिनटाचं शिजवून घेतल्यात सगळ्या भाज्या. तर आता आपण आवश्यकतेनुसार याच्यामध्ये थोड्या भाज्या शिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचे. मी इथे एक ग्लास पाणी टाकते. पाणी न टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायची आणि याला दहा पंधरा वीस मिनटं चांगली शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने दहा पंधरा वीस मिनटामध्ये आपली भाजी तयार होऊन जाते. आणि आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. बघू शकता एक चमचा एक चमचा मीठ मी इथे अंदाजानुसार टाकून घेते. अंदाजानुसार आपण दहा पंधरा वीस मिनटं चांगली शिजवून घ्यायची. पूर्ण आपलं शिजायला पाहिजे. अशी अशी आपण मिक्स भाजी आपण ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत पण खाऊ शकतो, खिचडीसोबत खाऊ शकतो. तर अशा पद्धतीची भोगीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी संक्रांती.
तर इथे बघू शकता अशी छान आपली भाजी उकळलेली आहे, शिजलेली आहे. तर आता समजून घ्यायचं आपण वाटाणे आणि हरभरे दाबून बघायचे. दहा पंधरा वीस मिनटं झाले की आपली भाजी अशी छान तयार होते. तर तेव्हा आपण गॅस बंद करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. सगळ्यांना हॅपी संक्रांती.